आज बघा म्हशी कशा पाणी पेले त्या आणि झाडाखाली रोत करत उभा राहिली त्या. आणि ह्या बाजूला सुद्धा तुम्हाला सांगतो कशा आपल्या म्हशी हिंडती त्या. आज म्हशी त्यांना बांधतच नाही. दररोज दुपारी त्यांना बांधतो, पण आज बांधणार नाही. आज दिवसभर किती बी खाऊ द्या. काल पोटानं उपाशी मरली हो मसर, काय सांगायचं आहे. काल गेलो नसतो तर बरं झालं असतं. अहो ही तर तुकडा खाऊन जनावर तर पोहली असती. आज 2 लिटरनं दूध मसराचं कमी आलं का, हलगर्जीपणा झाला. आणि बरं गेल्यासारखं ते सांगोलचं बी काम झालं नाही. काय सांगायचं तुम्हाला, सगळ्याला भाव मिळते तर पण माझा भाव हा वेगळाच आहे. अहो तो खरा विचाराचा असता, त्याचे विचार शुद्ध असते तर तो तिथनं पळत आलाच नसता. त्याचे पैसे काय मी बुडवत होतो का? 10,000 पाठवलेच होते त्याला मी. अजून टप्प्याटप्प्यानं देतो म्हणलं होतं, पण तो माझं काय ऐकतच नाही. जाऊ दे आता, काय कालचा त्रास झालेला आता सांगून फायदा तरी काय. आज आली बघा इकडं निसर्गाच्या हवेमध्ये शुद्ध म्हशी हिंडवायला. आणि म्हशी पण आपल्या जोरदार हिंडती त्या, एकदम बरं वाटतंय हो. म्हशी चांगल्या हिंडायला का बरं वाटतंय. काय करायचं, घरी बसलं की घरचं टेन्शन येतं, म्हणून मी अशा जनावर हिंडवाय येतोय बघा. जनावर हिंडवायला बी अतिशय बरं वाटतंय, वारा बी चांगला आहे. आज काय पाऊस नाही, हवा एकदम शुद्ध गार आहे. कालची जी माझ्या डोक्याला टेन्शन आलं होतं, ही जरा माळाला फिरायला आल्यानंतर, म्हशी मागायल्यानंतर जरा बरं वाटायला लागली बघा. तेव्हा हे आपलं तळ आहे बघा, कसं दिसते दोस्तांनो आमचं तळ सांगा जावा. तळ्या इतकं कठीण आहे की अजिबात पाजरत नाही राव, बेसाल्ट खडकाचं तळ आहे. काय करायचं. ती शेत, ती घर, ती वावर सारखं ध्यानात आलं का टेन्शन येतं. म्हणून मी आता ठरवले अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. हे टेन्शन घ्यायचं नाही म्हणजे नाही, निवांत राहायचं. बायकोला बी सांगितले अजिबात काळजी करायची नाही, आहे तवर राहायचं. कोणाला पैसे बी द्यायचे नाही ते, कोणाला घ्यायचं बी नाही, कोणाला द्यायचं बी नाही, जसं आहे तसं राहायचं. त्याशिवाय पर्यायच नाही ना. मी चांगलाच सांगत होतो, मला येड्यात काढची. हां, मग का म्हणून माघारी आला हा? बरं सगळीकडलीच मी नावं लावत होतो, का म्हणून तो माघारी आला असेल? त्याला कोणाचा तरी फोन आला असेल.
फोन आल्यामुळं त्यानं माझा घोटाळा केला आहे. मला नुसतं मोकळं फिरवलं. एवढी कागदं काढून सगळं टायपिंग करून माझंच पैसे गेलं, हे रुपये सुद्धा दिला नाही. हां, अरे बरं, तुला तसं धिंगाणा करायचा होता तर मला न्यायचं नाही, न्याय नाही मग येईल माघारी. सगळ्याचा तर खर्च करायला लावला आहे मला. आणि ऐन सही द्यायच्या वक्ताला हा वाघ निष्ठून आला. ह्याला वाघ म्हणायचं का शिळी म्हणायचं हेच कळणार झाले मला आता. एखादं म्हणलं असता हो भाव हो दे आता कवा तर ही पुन्हा मागं करण्यापेक्षा नावं तर सगळ्याची लावूया, पुन्हा काय असेल ते आपण वाटण्याचंही बघू. अहो असं सुद्धा म्हणला नाही. हा, बायकोचं ऐकलं आणि पळ काढलाय. बायकोनं सांगितलं होतं ना त्याला, नीट वाचा आणि वाचून सही करा, नसेल तर माघारी. बायकोनं सांगितलं, बायकोचा फोन आला असं, बायकोचा त्याला फोन आला म्हणून तर तो पळून आला इकडं. हा, मला तसंच ठेवून, म्हणजे तू बायकोचा बैल आहे बैल, असंच म्हणायचं ना. अरे पळून यायचं काय काम होतं का? बरं, सगळ्याची समान का माझ्या नावावर एकट्याचं करत होतो मी? दोघांची बी नावं लावली होती, फक्त सह्या द्यायच्या होत्या. मी तसं काय चुकीचं करत होतो बाबा? माझं एकट्याचं नाव लावलंय आणि तुझं वगळलंय, असलं काहीच नव्हतं. दोघांची बी नावं लावली होती. हां, तू माझाच भाव आहे का? अरे पण सही द्यायला काय झालं? लगा मी तुझ्यावर विश्वास ठेवला होता, भाव आपल्याला फसवणार नाही, भाव सगळ्या सह्या देऊन नावं सगळीकडे लावून ठेवणार होता. आणि तीन तीनदा तो कुटाणा नको म्हणून तुम्हाला सांगतो, मी सगळीकडे नावं लावत होतो. ह्यानं मात्र म्हणला निमीच लावायची, निमी लावायची नाही ती. आता ह्याचं डोकं कसलं म्हणायचं, कसलं डोकं, आणि ह्याचं विचार तर कसलं बघा, कसलं विचार. लोक म्हणते ती डबल डबल हेलपाटा जवळ आहे, इथनं 30 ते 35 किलोमीटर लांब आहे. आपल्या घरची जनावर सोडायची, घरचं काम सोडायचं, ततपत्र पळ जायचं, दिवस दिवस बिगर उपाशी राहायचं आणि एकदाच गेल्या का सगळंच उरकून यायचं ना, हे मतच मी होतो. ह्यानं तसंच काम ठेवलं. आणि अरे तू निष्ठून आला म्हणून मी काय उपाशी मरणार नाही निलेश भाऊ, मी उपाशी मरणारा नव्ह, तुझ्यापेक्षा चांगले घास खायचे. अरे तू मटण खात बसशील, अरे मी साधं भाकरी कालवण तर खाईल ना. अरे एकत्र होता सारखा मटण आणायचं 2 दिवसाला. अरे भाव ये खायला ये. अरे आता कुठे गेला तू? आणि ती दिवशी एकटा जाणून खातोय. बरं खाय ना का आता तू, तुझं मला विषय नाही, खाण्याचा विषय नाही, पण हाय तू सुधारा का मला फसवतोय.
हा माझा खर्च सगळा पाण्यात गेला राव. माझा दिवस बुडला. 2 लिटरनं दूध कमी निघालं मसरांचं. आता मी कुणाला विचारू? माझा राव त्यानं नुकसान केलं. काय करायचं, फसवलं. बरं असू द्या. शेवटी कसं आहे, तू जास्त खाशील नाही तर मी कमी खाशील. शेवटी कसं असतं माहीत आहे का, लय अति केलेलं पचत नाही. माझं प्रामाणिक काम होतं. बरं मी तुझं नाव वगळलं असतं तर भाग वेगळा होता. बाबा एकट्याचं नाव लावलं आणि मी का नव्हतो का वारस, हा तो भाग वेगळा. मी लागलो सगळ्याचं सामान व्यवस्थित सगळ्याची नावं लावतोय आणि ही म्हणजे तो निष्ठून आलाय. पण जाताना बी म्हणला नाही असं नको चल गाडीवर बसून माघारी. काय लागा माघारी सुद्धा म्हणला नाही तो. तो कसला माणूस, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आता ही विचार करून करून ही माझा मस्तक आता पागळच चाललंय. अति विचार सुद्धा डोक्याला टेन्शन देतो राव. पण टेन्शन घेणार नाही. किती पण 10 वर्ष लागू नाही, 4 वर्ष लागू, मी आता त्याचा विषय सोडून देणार आहे. मला माहीत आहे तू आता असल्या पद्धतीने देत नाही. तू स्वार्थी निघालाय. तुला का आता झालं माहिती आहे का, सगळं जाग्यावर पाहिजे. अरे सगळं जागेवर आता कुठनं येणार? आतापर्यंत तू कारभारी होता. मी आता लगेच तुला हे सगळं एकदम सगळा विषय मिटवायचा म्हणलं तर एकदम पैसे मी कुठनं देऊ? प्रश्न असा आहे, एकदम पैसे कुठनं देऊ मी? टप्प्याटप्प्यानं मी देणार ना. तरीसुद्धा तू नावावर कराय भेला. बरं माझ्या एकटीच्या नव्हतं, दोघांची बी नावं लावायची होती. त्यात विशेष गैर असं काय? लगेच त्यातनं वाचलं काय जी पळाला बुलेट चालू करून. गड्यान फोन सुद्धा उचलला नाही, गडी डायरेक्ट घर गाठलं. मागचा भाव आता चालत येऊ, भिजत येऊ ना, वाहन मिळू न मिळू. अरे तुझे विचार कसले रे, हे तुझे विचार तुला शोभत नाहीत. आलं का लक्षात? एक स्वतःचा भाव नेलेला गाडीवर बसवून जर तसं मला सोडून येत असशील तर तुझ्यासारखा भाव या जगात मी कुठं सुद्धा पाहिला नव्हता रे.